एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा जून महिना शीख समुदायासाठी तो एक वेदनादायक काळ ठरला. सुवर्ण मंदिर, शिखांचे पवित्र तीर्थस्थळ टँकांच्या घरघराटाने आणि गोळीबाराने दणाणले. या हल्ल्याने अकाल तख्ताचे खंडहर केले आणि शिखांच्या मनात एक खोल जखम निर्माण केली, जी आज चार दशके उलटूनही भरलेली नाही. शीख समुदाय आजही विचारतोय, ही कारवाई दहशतवादाविरुद्ध आवश्यक होती की काँग्रेसच्या राजकीय चुकीचा रक्तरंजित परिणाम? या घटनेने शीख विरोधी दंगलींना चिथावले, पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या घडवली आणि खलिस्तानच्या मागणीची आग आजही भारताला होरपळते. हा विषय पुन्हा चर्चेत आलाय कारण rahul gandhi यांनी operation blue star ही काँग्रेसची चूक असल्याचे मान्य केले. पण ही माफी शिखांच्या वेदना कमी करू शकते का? एका शीख तरुणाने जेव्हा सांगितले की काँग्रेसच्या काळात आमचा आवाज दाबला गेला, तेव्हा राहुल यांचे उत्तर होते, मी तिथे नव्हतो. हे उत्तर शिखांसमोर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. ही खरी जबाबदारी आहे की केवळ दिखावा? एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलींच्या जखमांवर मलम लावण्यासाठी काँग्रेसने दोन हजार चार मध्ये मनमोहन सिंग यांना पंतप्रधान बनवले. दोन हजार पाच मध्ये माफीही मागितली. तरीही काँग्रेसच्या इतिहासातील हा कलंक मिटलेला नाही. कदाचित याचमुळे राहुल गांधींना पुन्हा माफी मागावी लागली. हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. इंदिरा गांधींच्या काळातील सुवर्ण मंदिरावरील हल्ला केवळ लष्करी कारवाई नव्हती, तो शिखांच्या आस्थेवर, त्यांच्या अभिमानावर आणि ओळखीवर झालेला हल्ला होता. गुरु अर्जुन देव यांच्या हुतात्मा दिनी टँकांनी अकाल तख्त उद्ध्वस्त केले तेव्हा शीख समुदायाला अपमानित वाटले. काँग्रेसने शिखांचे पवित्र स्थळ युद्धभूमीत बदलले. विशेष म्हणजे जनरल भिंडरावाले यांना काँग्रेसनेच पुढे आणले होते. जेव्हा ते नियंत्रणाबाहेर गेले तेव्हा सुवर्ण मंदिरावरच हल्ला करण्यात आला. या घटनेने शीख सैनिकांमध्ये असंतोष पसरला. जगभरातील शिखांनी याला आपल्या धर्मावरील आघात मानले. आजही सुवर्ण मंदिरापासून परदेशापर्यंत काँग्रेस आणि इंदिरा गांधींबद्दलचा राग दिसून येतो. आता प्रश्न हा आहे की हे दुःख कधी मिटेल? काँग्रेसनेच एकोणीसशे सत्तरच्या दशकात अकाली दलाला कमजोर करण्यासाठी भिंडरावालेला पाठबळ दिलं. संजय गांधी आणि ज्ञानी जयसिंग यांनी त्याला मंच दिला, ताकद दिली. पण जेव्हा भिंडरावाले स्वतंत्र मार्गावर गेले तेव्हा त्याने पंजाबला हिंसेत लोटले. हत्या, अपहरणे, हिंदू शीख तणाव वाढला. काँग्रेस तेव्हा गप्प होती. ती भिंडरावालेला रोखू शकली असती, पण तिने वेळेवर पावले उचलली नाहीत. जेव्हा परिस्थिती हाताबाहेर गेली तेव्हा सुवर्ण मंदिरावर हल्ला झाला. यामुळे शीख नाराज आहेत. जे खलिस्तानला पाठिंबा देत नाहीत तेही काँग्रेसचा विरोध करतात, कारण त्यांनीच भिंडरावालेला निर्माण केलं, त्याच्या चुका दुर्लक्षित केल्या आणि नंतर शिखांच्या पवित्र स्थळावर आघात केला.
एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाब अराजकतेच्या काठावर होता. हिंदूंना लक्ष्य केलं गेलं. सुवर्ण मंदिरात शस्त्रांचा साठा झाला. काँग्रेस निष्क्रिय होती. एक जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी इंदिरा गांधींनी सुवर्ण मंदिर लष्कराच्या हवाली केलं. Operation Blue Star Lieutenant General Kuldeep Singh Brar यांच्या नेतृत्वाखाली तीन ते सहा जून पर्यंत चालले. भिंडरावाले आणि त्याच्या समर्थकांना संपवणे हा उद्देश होता, पण ही कारवाई शिखांच्या आस्थेवर आघात ठरली. टँक आणि तोफांनी अकाल तख्त उद्ध्वस्त झाले. अधिकृत आकडेवारी त्र्याऐंशी सैनिक आणि चारशे ब्याण्णव नागरिकांच्या मृत्यूंची सांगते, पण गैरसरकारी अंदाज हजारोंच्या मृत्यूंचा उल्लेख करतात. बरार यांनी शीख भावनांचा विचार केल्याचा दावा केला, पण टँक अकाल तख्तापर्यंत नेणे त्यांच्या रणनीतीचाच भाग होता. ऑपरेशनचे सूत्रधार जनरल कृष्णस्वामी सुंदरजी यांनीही मानले की त्यांची गणना चुकली. एका दिवसात उग्रवाद संपवण्याचा त्यांचा इरादा होता, पण नुकसान मोठे झाले. शिखांसाठी हा त्यांच्या पवित्र स्थळाचा आणि ओळखीचा अपमान होता. भारत सरकारच्या दृष्टिकोनातून भिंडरावाले देश तोडणारा दहशतवादी होता. सुवर्ण मंदिरात शस्त्रांचा साठा आणि पाकिस्तानच्या I S आयच्या कथित पाठबळामुळे operation blue star गरजेचं वाटलं. पण काँग्रेसनेच भिंडरावालेला तयार केलं होतं आणि त्याला थांबवण्याचे अनेक संधीही त्यांनी गमावल्या होत्या. या ऑपरेशनने शीख समुदायाच्या हृदयाला ठेच पोहोचवली. सुवर्ण मंदिराला गोळ्या आणि टँकांनी छिन्न विछिन्न केलं. शिखांना वाटलं की हा सुनियोजित विश्वासघात आहे. त्यांच्या धर्म, संस्कृती आणि गौरवावर आघात झाला. यामुळे त्यांच्या मनात अविश्वास आणि राग निर्माण झाला. या रागाने एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी भयंकर रूप धारण केलं, जेव्हा इंदिरा गांधींची त्यांच्या शीख अंगरक्षकांनी हत्या केली. पण त्यानंतर जे घडलं ते भारताच्या इतिहासातील आणखी एक काळा अध्याय ठरला. दिल्ली, कानपूरसह देशभर शीख विरोधी दंगे उसळले. निष्पाप शिखांना घरातून ओढून मारले गेले. त्यांच्या मालमत्तांना आग लावली गेली. महिलांवर अत्याचार झाले. सरकारी आकडेवारी तीन हजारहून अधिक मृत्यू सांगते, पण स्वतंत्र अंदाज आठ हजार ते सोळा हजारची भयावह संख्या सांगतात. सज्जन कुमार, जगदीश टायटलर यांच्यासारख्या काँग्रेस नेत्यांवर दंगल भडकवण्याचा आरोप झाला. सज्जन कुमार दोषी ठरले, पण न्यायाला झालेल्या विलंबाने शिखांच्या जखमा ताज्या ठेवल्या. या दंगलींवेळी राजीव गांधींची असंवेदनशीलता उघड झाली. त्यांचे जब कोई बडा पेड़ गिरता है तो जमीन हिल जाती है हे विधान शिखांच्या जखमांवर मीठ चोळणारे होते. यामुळे शिखांचा सरकारवरील विश्वास आणखी डळमळीत झाला. खलिस्तान आंदोलन जे पंजाबपुरते मर्यादित होते ते कॅनडा, ब्रिटन, अमेरिकेपर्यंत पसरले. आजही ऑपरेशन ब्लू स्टारच्या वर्धापन दिनी सुवर्ण मंदिरात खलिस्तानचे नारे, भिंडरावालाचे पोस्टर आणि तलवारींचे प्रदर्शन शिखांचा राग दर्शवतात. हा राग काँग्रेसच्या ऐतिहासिक चुकीचा पुरावा आहे.
Rahul गांधींनी माफी मागितली, मनमोहन सिंग यांनीही प्रयत्न केले, पण शिखांचा विश्वास जिंकण्यासाठी शब्दांपेक्षा कृती महत्वाची आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दोषींना शिक्षा, शिखांच्या मागण्यांचा सन्मान आणि त्यांच्या आस्थेची रक्षा आवश्यक आहे. शीख समुदायाने स्वातंत्र्य लढ्यात, लष्करात आणि शेतीत अतुलनीय योगदान दिले. त्यांच्या दुःखाकडे दुर्लक्ष करणे म्हणजे अन्याय आणि भारताच्या एकतेला धोका आहे. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.